नमस्कार, मी फार्मासिस्ट सोमनाथ आणि आपण पाहताय Samarth Pharmacy हे औषधाविषयी माहिती देणारं मराठी चॅनल. मंडळी, आजचा हा विशेष भाग महिलांसाठी. बऱ्याच महिलांना वजायनल इचिंग अर्थातच योनी मार्गामध्ये लघवीच्या ठिकाणी खाज येणे ही समस्या खूप कॉमन असते आणि या समस्येमुळे अशा महिला खूप अस्वस्थ फील करतात व तसेच या समस्येचा परिणाम त्यांच्या दैनंदिन व वैवाहिक आयुष्यावर सुद्धा होत असतो. बऱ्याच महिला ही समस्या प्राथमिक स्टेजमध्ये असताना डॉक्टरांना दाखवण्यास किंवा आपल्या परिवारातील मंडळींना सांगण्यास हेजिटेट फील करतात, सांगत नाहीत व कालांतराने हा त्रास, हे इन्फेक्शन वाढत चालते व याचे परिणाम भविष्यामध्ये गंभीर होतात. त्यामुळे माता भगिनींनो, या समस्येला आपण कॅज्युअल न घेता आपण यावरती प्रथम स्टेजला असते वेळेसच उपचार घ्यायला पाहिजे. आजच्या या विशेष भागामध्ये आपण या समस्येवरती अत्यंत गुणकारी, प्रभावी व खूप चांगला रिझल्ट असलेल्या canesten antifungal cream या औषधाविषयी माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. आजच्या या भागामध्ये आपण canesten cream हे औषध काय आहे, या औषधाचे फायदे काय आहेत, या अँटीफंगल औषधाचा वापर कशा प्रकारे करायचा आणि हे औषध वापरते वेळेस कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण one by one point wise आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. माहिती खूप इन्फॉर्मेटिव्ह व खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात प्रथम आपण canesten cream हे औषध काय आहे ते पाहू. माता भगिनींनो, canesten cream ही एक अँटीफंगल क्रीम आहे. हे एक फंगल इन्फेक्शन कमी करण्यासाठी वापरलं जाणारं औषध आहे. या क्रीममध्ये कोट्रायमाझोल वन पर्सेंट हे साल्ट कंपोजिशन आहे. या क्रीमच्या तीस ग्रॅमच्या ट्यूबची किंमत मार्केटमध्ये शंभर रुपये आहे, म्हणजेच खूप रिझनेबल, अतिशय स्वस्त व खूप चांगला रिझल्ट असलेला एक हा पॉप्युलर ब्रँड ही एक क्रीम आहे, औषध आहे. आता आपण या क्रीमचे उपयोग पाहू. या क्रीमचा उपयोग पाहण्यापूर्वी आपण वजायनल इन्फेक्शनचे लक्षणे काय असतात ते पाहू. माता भगिनींनो, वजायनल इन्फेक्शनमध्ये मुख्यतः योनीमध्ये लघवीच्या ठिकाणी खाज येणे, लघवी करते वेळेस वेदना होणे, योनीची आतली बाजू लाल होणे, तसेच सेक्स्युअल इंटरकोर्स करते वेळेस, संभोग करते वेळेस वेदना होणे हे काही प्राथमिक लक्षणे जर आपल्याला जाणवत असतील, हे सिम्पटम्स जर आपल्यामध्ये असतील तर ते आपल्याला वजायनल इन्फेक्शनचे लक्षणे आहेत. आणि अशा स्थितीमध्ये आपण यावरती त्वरित उपचार घ्यायला पाहिजे. हे इन्फेक्शन मुख्यतः बॅक्टेरियल, फंगल, व्हायरल अशा प्रकारच्या मायक्रो ऑर्गॅनिझममुळं होत असते. आता आपण पाहूया कॅनेस्टिन क्रीम या अँटीफंगल औषधाचे या इन्फेक्शनमध्ये कशा प्रकारे उपयोग होतात. कॅनेस्टिन क्रीम हे एक अँटीफंगल औषध आहे. हे औषध फंगस, बॅक्टेरियल, व्हायरल अशा प्रकारचे इन्फेक्शन कमी करण्यास मदत करतं. या औषधाचा उपयोग आपण आपल्या इन्फेक्टेड पार्टवरती केल्यानंतर आपले इन्फेक्शन कमी होते व आपल्याला खाज जी आहे, इचिंग जी आहे यापासून रिलीफ भेटत असतो. तसेच कॅनेस्टिन क्रीम या अँटीफंगल औषधाचा उपयोग आपल्या शरीरावरती इतर म्हणजेच आपली वेस्ट लाईन असेल, कंबर किंवा अंडर आर्म्स असतील, काखेमध्ये, जांघेमध्ये किंवा इतर कुठेही आपल्याला फंगल इन्फेक्शन असेल, यामध्ये मुख्यतः गोल लाल कलरचे सर्कल्स असतील, ते खाजत असतील किंवा पुरळ आले असतील लाल कलरचे, या जी काही फंगल इन्फेक्शनच्या समस्या आहेत या सर्व समस्येवरती या क्रीमचा उपयोग आपण करू शकता. यामुळे आपल्याला रिलीफ भेटत असतो. आता आपण सर्वात महत्त्वाचं पाहूया की या क्रीमचा वापर कशा प्रकारे करायचा आहे. या क्रीमचा वापर आपण इन्फेक्टेड पार्टवरती ज्या ठिकाणी आपल्याला इन्फेक्शन झाले आहे त्या ठिकाणी लावण्या अगोदर ती जागा, तो पार्ट व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे व कोरडा करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही क्रीम आपण आपल्या स्वच्छ व कोरड्या हाताच्या बोटावरती घेऊन इन्फेक्टेड पार्टवरती अप्लाय करायची आहे. नेक्स्ट आपण आता पाहूयात या क्रीमचा वापर करते वेळेस कोणत्या प्रकारची काळजी घ्यायला पाहिजे. माता भगिनींनो, ही क्रीम फॉर एक्सटर्नल यूज आहे, त्यामुळे वापर करते वेळेस ही क्रीम आपल्या तोंडामध्ये किंवा डोळ्यामध्ये जाणार नाही याची काळजी घ्या. अनावधाने जर ही क्रीम आपल्या डोळ्यात किंवा तोंडात गेली तर लगेच आपले तोंड, डोळे थंड पाण्याने धुवून घ्यावे. ही क्रीम आपण आपल्या लहान मुलापासून दूर ठेवायला पाहिजे, कारण ॲक्सिडेंटली मुले अशा प्रकारचे औषधे खाऊ शकतात. या क्रीमला आपण कूल व ड्राय प्लेसमध्ये स्टोअर करायचं आहे. आशा करतो व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्या सर्वांना महत्त्वपूर्ण वाटली असेल, समजली असेल. आपल्या काही समस्या असतील तर आपण मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. आणि आपण Samarth Pharmacy हे मराठी चॅनल प्रथमच पाहत असाल तर आपल्या भावाच्या मराठी चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, सपोर्ट करा. थांबतो.